निंदकाचे घर असावे शेजारी. माणसं म्हणतात की माणसं बदलतात. पूर्वी खूप माणसं चांगले होते, त्यांना खूप माणुसकी होती, पण नाही, सुरुवातीपासून माणसं ही अशीच आहेत. आपण पाहतो रामायण महाभारतात देखील एकदम नात्यामध्येच दुश्मनकी आहे, नात्यामध्येच बाहेरचे लोक चांगले, परंतु नात्यामध्ये निव्वळ पाय मागे ओढतात, प्रॉपर्टीसाठी भांडणं होतात, एकमेकांचे गळे चिरतात, बांधासाठी भांडणं होतात, शेतासाठी भांडणं होतात, फाशा घेतात. आपण पाहतो की केवळ महाभारत हे नात्यांमध्येच आहे. जर रावणच नसता तर रामाचं देखील श्रेष्ठत्व एवढं वाढलं नसतं. आपण म्हणतो की प्रतिस्पर्धी हा निंदक असेल, वाईट करणारा असेल, उन्मत्त असेल, दुश्मन वैरी, वैऱ्यामुळं पावर वाढते. जुनी माणसांनी म्हटलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. आज रावणच नसता तर रामाचं एवढं श्रेष्ठत्व वाढलं नसतं आणि घरोघरी रामाची एवढी पूजा झाली नसती. कारण रामाचं श्रेष्ठत्व कळण्यासाठी आधी रावणाने त्याला विरोध केलेला होता. रावण हा विरुद्ध गेलेला होता. रावण हा एकदम धर्माच्या विरुद्ध करत होता. त्यामुळं राम हा कशा शांततेच्या मार्गाने कसा आपल्या वडिलांच्या वचनासाठी चौदा वर्ष वनवास भोगला हे सर्व सा सर्व जगाला कळण्यासाठी आधी रावण हा विरुद्ध गेला. रावणाने सीतेला पळवलं तर कसं संयम राखून, कसं चतुराईने कसं सीतेला जिंकून आणलेलं आहे. रामाने जगापुढे आदर्श दाखवून दिला की वडिलांच्या वचनासाठी आपण काय करू शकतो. चौदा वर्ष रामाने वनवास भोगला आणि दाखवून दिलं की राजा हा कसा असायला पाहिजे. जनतेने फक्त सीता माता ही जगाची माता असून देखील सीतेविरुद्ध कुजबूज केली तर सीतेला वनामध्ये सोडून दिलं, सीतेचा त्याग केला आणि त्या सगळं काही त्या गोष्टींसाठी सीतेला खूप काही सहन करावं लागलं. सीता माता ही एक एका ऋषींच्या आश्रमामध्ये राहून प्रेग्नंट असताना सोडून दिलं आणि नंतर छान लव आणि कुश या दोन मुलांना सीतामाताने जन्म दिला. आपण म्हणतो की जगामध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये अधर्म माजला आहे आणि लोक फार बिघडलेले आहेत, परंतु सुरुवातीपासूनच लोक हे असेच आहेत. लोक हे चांगल्याला खूप त्रास देतात आणि चांगल्याला त्रास दिला, चांगल्याने त्रास सहन केला तर त्यांनी वाईट समजून घेऊ नये, कारण चांगल्यालाच त्रास होतो आणि चांगल्याने असं समजायचं की आपली प्रगती होत आहे आणि आपण कुठेतरी प्रगतीच्या मार्गाने चाललो आहोत आणि आपण कुठेतरी जगामध्ये अनकॉमन असामान्य होणार आहोत.